THE NEWS LINE, अचूक, वेधक.
कराड नगरपरिषद प्रभाग क्रमांक 2 मधून लोकशाही आघाडीचे अधिकृत उमेदवार सुहास पवार आणि नीलम कदम यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साह व जल्लोषात करण्यात आला. याप्रसंगी लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयंत पाटील, अरुण पाटील, कराड नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते सौरभ पाटील, सामाजिक कार्यकर्ते विनायक कदम तसेच परिसरातील मान्यवरांसह महिला व युवा कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र प्रभागात पाहायला मिळाले. दरम्यान घराघरात जाऊन प्रचार सुरू ठेवत नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन उमेदवार सुहास पवार व नीलम कदम यांनी मतदारांना दिले. रस्ते, पाणीपुरवठा, पथदिवे यांसह गुणवत्ताप्रधान नागरी सुविधा व कराड शहराचा सर्वांगीण विकास हाच प्रमुख मुद्दा घेऊन प्रचार मोहिमेची सुरुवात करण्यात आली. आपण स्वतः या निवडणुकीत न उतरता सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळावी ही भूमिका घेतली असून संपूर्ण कराड शहरात लोकशाही आघाडी व सहकारी आघाडीच्या सर्व उमेदवारांचा प्रचार करणार असल्याची भावना सौरभ पाटील तात्या यांनी यावेळी बोलून दाखवली. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबळेसह Amol Takle, the news line, Karad.
Karad नगरपालिकेचं बिगुल वाजताच अनेक उमेदवार हे निवडणूक रिंगणात उभे उतरलेले आहेत. याच प्रभाग क्रमांक 2 मधून लोकशाही आघाडीचे अधिकृत उमेदवार सुहास पवार आणि नीलम कदम हे पण या निवडणुकी रिंगणात उतरले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, काय सांगाल, आज प्रचाराचा शुभारंभ केलाय?
आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. वार्ड क्रमांक 2 मधून लोकशाही आघाडीचे आम्ही दोन्ही उमेदवार, मी सुहास पवार व नीलमताई कदम यांनी शुभारंभ केला आहे. ह्या भागात आम्ही 15 वर्ष झाले सतत कार्यकर आहेत आणि प्रचंड काम या भागातले आम्ही केले. इथून पुढे सुद्धा या भागातले प्रचंड काम करणार आहेत. लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे असं एवढं बोलतो.
प्रतिसाद कसा लागत आहे?
प्रचार प्रचंड आहे. लोक आम्ही प्रेम करणारे सगळे मतदार आमच्या एवढे सगळे जमलेली माणसं. प्रचार भरपूर लाभलेला आहे. आता आम्ही प्रचार जवळ इथं संपवलेला आहे.
प्रभागाच्यासाठी एक काय स्वप्न आहे तुमचं?
इथून पुढे नवीन CCTV कॅमेरे, हायमास, अजून बंदिस्त गटार, इतर काही योजना, ओपन प्लेस डेव्हलपमेंट, नंतर केबलिंग करायचे, लाईट ओपनच्या लाईट आहे, त्यासाठी बरेच आम्ही इथून पुढे काम करणार आहोत सगळे मिळून दोघी.
पहिल्यांदाच तुम्ही या निवडणूक रिंगणात उतरलेला आहात, कसा अनुभव आहे?
छान वाटते आणि लोकांचा प्रतिसाद पण छान आहे.
काय तुमचं स्वप्न काय या निवडून आल्यानंतर काय स्वप्न?
निवडून आल्यानंतर लोकांसाठी म्हणजे समाजासाठी काम करणे एवढेच स्वप्न आहे आणि त्यांची काही जे अडीअडचणी असतील, त्या समस्या असतील, ते सोडवण्याचं माझ्या परीने मी प्रयत्न करेन.
या ठिकाणी लोकशाही आघाडीचे माजी विरोधी पक्षनेते सौरभ पाटील तात्या आहेत. तात्यांनी यावेळी आपली उमेदवारी जाहीर केली नाही. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. यामागचं नेमकं कारण काय, तात्या काय सांगाल?
लोकशाही आघाडीमधून आज या ठिकाणी आमचे प्रभाग क्रमांक 2चा एक खूप चांगल्या पद्धतीने शुभारंभ या प्रचाराचा झालेला आहे आणि आपण बघत असाल की नागरिक या प्रभागामधलं आम्ही प्रतिनिधित्व करत असताना अनेक मूलभूत कामं, त्यामध्ये रस्ता आहे, गटर आहे, तुमचं अनेक मूलभूत सेवा सुविधा या ठिकाणी, ओपन स्पेस डेव्हलपमेंट, या झोपडपट्टीतील कॉन्क्रिटीकरण, सर्व बोळातील कॉन्क्रिटीकरण, सगळ्या मूलभूत सेवा सुविधा झालेल्या आहेत. आणि माझ्या उमेदवारीबद्दल हे सुहास पवार म्हणजे सौरभ पाटील आहे, आमचे विनायक कदम, आमच्या नीलमताई म्हणजे सौरभ पाटील आहेत. लोकशाही आघाडीचा प्रत्येक उमेदवार हा मी स्वतः उभा आहे असं समजून आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
स्वर्गीय PD Patil साहेब यांची आशीर्वाद लाभलेली आजची आपली ही लोकशाही आघाडी. गेले 52 वर्ष आदरणीय स्वर्गीय PD Patil साहेब आपल्या नगरपालिकेवर त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचे मार्गदर्शन आणि लोकप्रिय आमदार बाळासाहेब पाटील, तसेच लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयंत काका पाटील आणि माझा पुतण्या सौरभ पाटील, या सर्वांचं आपल्याला खूप मार्गदर्शन आहेच. सुहास भाऊंचं कार्य पण खूप मोलाचे आहे. त्यांनी मागच्या 5 वर्षात, 10 वर्षामध्ये नगरसेवक म्हणून खूप चांगली कामगिरी पार पडलेली आहे. आणि आत्ताच्या नवीन उमेदवार नीलमताई, त्यांना आम्ही आता संधी दिलेली आहे. त्या पण उत्कृष्टरित्या काम करतील अशी अपेक्षा ठेवूया आणि आपण सर्वांनी त्यांना खूप भरघोस मतांनी निवडून देऊया एवढी मी प्रार्थना करते.
आधिकृत उमेदवार माननीय सुहास पवार भाऊ आणि आमच्या वहिनी नीलमताई कदम या दोन उमेदवारांचा प्रचार आज आम्ही इथं चालू करत आहे. आणि याच्या आधी 2011ला भाऊनी या वार्डातनं काम केलं. 2016ला आमचे सौरभ तात्या असतील, अनिता पवार वहिनी असतील, या दोघांनी मिळून इथं असणारे रस्ते, गटर, पाणी असेल, लाईट असेल, या सगळ्या सुविधा दिल्यात. आणि येणाऱ्या काळामध्ये इथला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, लोकशाही आघाडीचा सामान्य कार्यकर्ता आणि आमदार बाळासाहेब पाटील आमदारांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून आज इथं जबाबदारीने सांगतो की या भागामध्ये 2011 पासून ते आज 2025 मध्ये तात्या असतील, भाव असतील, अनिता वहिनी असतील आणि आमच्या नीलम वहिनी असतील, विनू भाऊ असतील आमचे, तर येणाऱ्या काळामध्ये इथल्या नागरिकांना, इथले युवक असतील, यांना वेळोवेळी कामाची संधी असेल, व्यवसायाची संधी असेल आणि इथल्या भागाचा विकास असेल, तो आम्ही सगळी मिळून सातत्यानं करू. आणि तात्या आमचे आत्ता बोललेच की या लोकशाही आघाडीचे जेवढे उमेदवार कराड शहरामध्ये दिलेत हे सौरभ तात्याच आहेत आणि सौरभ तात्या म्हणूनच काम करणार आहेत. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही तात्यांना बरोबर घेऊन इथून पुढे चालणार आहे, एवढंच मी कार्यकर्ता म्हणून.
THE NEWS LINE, अचूक वेधक.